अध्यक्ष महोदय,
मुरजीभाई 4 मिनिटात, हा 4 मिनिटामध्ये मग आणखीन चांगलं आहे.
2 मिनिटात संपवतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावाबद्दल बोलत असताना
राऊंड घ्यायला लागेल ना. 8 मिनिटं झाली ना, 8 मिनिटं दिली आहे, असं कसं?
अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावर बोलत असताना अध्यक्ष महोदय,
मुरजीभाई बोला. अरे 8 मिनिटं दिली, 5-5 मिनिटं पाहिजे.
मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा, माननीय एकनाथराव शिंदेजीचे आभार मानतो. मुंबई शहरासाठी मेट्रो दिली, कोस्टल रोड दिला. मुंबई शहरात किती किलोमीटर कॉन्क्रीट रोडचं काम चालू आहे अध्यक्ष महोदय. खड्डे मुक्त मुंबई करण्याचं जे स्वप्न माननीय शिंदे साहेबांनी घेतलं तोबद्दल मी महाराष्ट्र सरकारचा आभार मानतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून दादाला एक दोन गोष्ट निर्देश आणून द्यायची अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये एक आरे कॉलनी नावाची एक वस्ती आहे अध्यक्ष महोदय. आदिवासी पाडे आहेत त्याच्यात अध्यक्ष महोदय. आदिवासी पाड्यांना लाईट नाही अध्यक्ष महोदय, वीज नाही, पाणी नाही, रस्ते नाही. दादा, आपला विनंती आहे की आदिवासी समाजावर ते पाडावर काहीतरी उपाय करून निधी उपलब्ध करून द्या दादा. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये आता पावसाळा येणार आहेत. पावसाच्या विषयावर अध्यक्ष महोदय नाले सफाई होत नाही अध्यक्ष महोदय. प्रत्येक वर्षी टीव्ही मध्ये हेडलाईन असते मुंबई तुंबली. मी दादांना विनंती करतो, दादा आपण महानगरपालिकेला आदेश द्यावा आणि नाले सफाई पूर्णपणे व्हावी. 50% नाले सफाई होते अध्यक्ष दादा, आणि नाले सफाईवर मोठा भ्रष्टाचार होतो प्रत्येक वर्षी दादा. मुंबईला जर तुंबली असं बघायचं नसेल तर नाला सफाईवर आपल्याला काहीतरी कार्यवाही करावी लागेल अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, शेवटचा विषय, मुंबईमध्ये 2 सबवे प्रत्येक वर्षी त्याच्यात पाणी तुंबते आणि मुंबईकरांना त्रास सहन करावा लागतो अध्यक्ष महोदय. एक मिलन सबवे आहे अध्यक्ष महोदय आणि दुसरा अंधेरी सबवे आहे अध्यक्ष महोदय. आज दोघे सबवेवर पावसाआधी काहीतरी नियोजन करावं आणि मुंबईकरांना पावसाचा त्रास होऊ नये याचे लक्ष ठेवावं अध्यक्ष महोदय. मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.